अर्धा दिवसाच्या गॅप नंतर आलेली आहे आणि आपल्याला काही नेहमी जसं मी सांगते की लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे जरा आपल्याला शोधता आलं पाहिजे आणि हे शोधण्यासाठी कधी कधी आपण नाटकांचा आधार घेतला पाहिजे. नाटकामध्ये आणि राजकारणामध्ये एक गोष्ट साम्य आहे. नाटकातले पात्र आणि राजकारणातले मित्र कधीही खरे नसतात. तसंच नाटकात आणि राजकारणात अजून एका गोष्टीचं साम्य आहे, ते असं की नाटकात आणि राजकारणात टायमिंगचं प्रचंड महत्त्व असतं. कोणत्या टायमिंगला कोणती गोष्ट करायची यावर ज्याला टायमिंग कळतं राजकारणातलं तो राजकारणात यशस्वी होतो आणि ज्याला नाटकातलं टायमिंग कळतं तो उत्कृष्ट नट म्हणून पुढे येतो. हे राजकारणातलं टायमिंग जर आपण बघितलं तर मागच्या आठ दहा दिवसामधल्या एक दोन घटना.